श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी MAHARASHTRA राज्याच्या दौऱ्यात पालघर इथं विविध विकास कामांचं आज उद्घाटन केलं. सुमारे शहात्तर हजार कोटी रुपयांच्या डहाणू इथल्या वाढवण बंदराचं भूमिपूजनही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. आशिया खंडातलं खोल पाण्यातलं सर्वात मोठं बंदर असलेल्या वाढवण बंदराचं राज्याच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व आणि त्याची वैशिष्ट्यं आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जागतिक दर्जाचं सागरी प्रवेशद्वार म्हणून नावारूपाला येत असलेल्या आणि महाराष्ट्राच्या आर्थिक व्यापारी दळणवळणाला फार मोठी चालना मिळेल अशा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं ठरणाऱ्या वाढवण बंदराचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज भूमिपूजन केलं. पालघरमध्ये उभारण्यात येणारं हे बंदर देशाच्या विकासात भरीव योगदान देणार आहे. हे खोल पाण्यातलं सर्वात मोठं बंदर असून त्यामुळे देशाच्या विकास कार्यात MAHARASHTRA अग्रस्थानी राहणार आहे. वाढवण बंदराचं भूमिपूजन करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले,
MAHARASHTRA के पास विकास के लिए जरूरी सामर्थ्य भी है, संसाधन भी है। यहाँ समुद्र के तट भी है। इन तटों से अंतर्राष्ट्रीय व्यापार का सदियों पुराना इतिहास भी है और यहाँ भविष्य की अपार संभावनाएं भी है। इन अवसरों का पूरा लाभ MAHARASHTRA को और देश को मिले, इसके लिए आज वाढवण पोर्ट की नींव रखी गई है। इस पोर्ट पर छिहत्तर हजार करोड़ रुपए से ज्यादा खर्च किए जाएंगे। ये देश का सबसे बड़ा कंटेनर पोर्ट होगा। ये देश ही नहीं, दुनिया के सबसे गहरे पोर्ट में से एक महत्वपूर्ण पोर्ट होगा। आज देश के सभी कंटेनर पोर्ट से जितने कंटेनर आते जाते हैं, पूरे देश के टोटल की मैं बात कर रहा हूं, आज जितने टोटल आते जाते हैं उससे ज्यादा कंटेनर का काम अकेले वाढवण पोर्ट पर होने वाला है। आप अंदाज लगा सकते हैं, ये पोर्ट MAHARASHTRA और देश के व्यापार का औद्योगिक प्रगति का कितना बड़ा केंद्र बनेगा. इस क्षेत्र की पहचान अब तक प्राचीन किलों यानी फोर्ट से होती थी. अब इस क्षेत्र की पहचान आधुनिक पोर्ट से भी हुआ करेगी. मैं पालघर के लोगों को, MAHARASHTRA के लोगों को, देश के लोगों को बहुत बहुत बधाई देता हूं. साथियों, हमारी सरकार ने दो तीन दिन पहले ही दिघी पोर्ट औद्योगिक क्षेत्र के विकास को भी मंजूरी दे दी है. यानी ये MAHARASHTRA के लोगों के लिए डबल खुशखबरी है. ये औद्योगिक क्षेत्र छत्रपति शिवाजी महाराज की राजधानी रायगढ़ में विकसित होने वाला है. इसलिए ये MAHARASHTRA की पहचान का, छत्रपति शिवाजी महाराज के सपनों का भी प्रतीक बनेगा. दिघी पोर्ट औद्योगिक क्षेत्र से पर्यटन और इको रिसोर्ट को भी बढ़ावा मिलेगा.
श्रोते हो, वाढवण बंदराच्या भूमिपूजन सोहळ्यात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या प्रगतीचं शिखर ठरेल असं सांगितलं.
आजचा दिवस आपल्या पालघरच्या इतिहासामधला, महाराष्ट्राच्या इतिहासामधला आणि खरं म्हणजे देशाच्या इतिहासामधला सोनेरी दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण हा जो प्रकल्प आहे हा वाढवण बंदराचा प्रकल्प हा गेम चेंजर प्रकल्प आहे आणि याचा फायदा संपूर्ण देशाला, महाराष्ट्राला तर होईलच, परंतु याचा फायदा आपल्या देशाला होईल आणि खास करून पालघरच्या जनतेला सगळ्यात जास्त होईल. वाढवण हे आपल्या देशातलं सर्वात मोठं बंदर असणार आहे. या पोर्टमुळे जगातील टॉप टेन कंटेनर पोर्ट देशाच्या यादीमध्ये भारताचा समावेश होणार आहे. ही आपल्यासाठी फार भाग्याची बाब आहे. डहाणू पालघर जगाच्या नकाशावर महत्वाचं स्थान मिळवणार आहे. महाराष्ट्रासाठी हा भाग्याचा क्षण आहे आणि म्हणून मी मगाशी म्हटलो की संपूर्ण भारत वर्षासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर ठरणार आहे. या बंदरामुळे आयात आणि निर्यातीला मोठी चालना मिळेल, राज्याच्या आणि देशाच्या अर्थकारणाला चालना मिळेल, देशातील कंटेनर हँडलिंगची क्षमता या बंदरामुळे पूर्ण होईल, पायाभूत सुविधा आणि व्यवसाय करण्यास अनुकूल वातावरण मिळेल. भारत जागतिक व्यापारातही अधिक समर्थपणे उतरू शकेल. बारा लाखापेक्षा जास्त रोजगार मिळतील, स्थानिकांना, भूमिपुत्रांना इथे रोजगार, रोजीरोटी मिळेल, व्यवसाय मिळेल. आदिवासी बांधव असतील, इतर बांधव असतील, त्यांना नोकऱ्या, धंदे सगळं इथे मिळेल आणि स्थानिक तरुणांना यासाठी स्पेशल ट्रेनिंग देणारे तीस कार्यक्रम देखील सरकारने निश्चित केलेले आहेत. आणि म्हणून वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकांचं हित आपण पाहणार आहोत. वाढवण हे Indian Middle East Europe economic corridor व international north south transportation corridor लगत असल्याने आयात निर्यातीसाठी अत्यंत सोयीचं ठिकाण ठरेल. आणि वाढवण बंदरामुळे भारताला पूर्व किनारा आणि पर्शियन खाडीतील जवळपासच्या देशातील व्यापाराची गरज पूर्ण करता येईल. आणि म्हणून सिंगापूर, कोलंबो आणि इतर आंतरराष्ट्रीय बंदरावर भारताला अवलंबून राहावं लागणार नाही, असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे बंदर होतंय.
श्रोते हो, पालघर इथं उभारण्यात येणाऱ्या वाढवण बंदराचा जगातल्या आघाडीच्या दहा बंदरांमध्ये समावेश असणार आहे. या बंदरामुळे सुमारे बारा लाख लोकांना प्रत्यक्ष तसंच अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधांनी सुसज्ज अशा या बंदरात डीप बर्थ, कार्यक्षम कार्गो हाताळणी सुविधा आणि आधुनिक बंदर व्यवस्थापन प्रणाली देखील असणार आहे. या बंदराची वैशिष्ट्य आणि महत्त्व सांगताना जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
MAHARSHTRAत असलेलं जे एन पी ए हे बंदर आणि गुजरातमधलं मुंद्रा हे बंदर, हे दोघे बंदर मिळून भारताच्या एकूण आयात निर्यातीच्या पासष्ट टक्के कंटेनर्स हाताळतात. ही दोघं बंदरं नजीकच्या भविष्यात संपूर्णपणे भरणार आहेत, त्यांची क्षमता पूर्ण होणार आहे. त्यामुळे एक मोठं बंदर पश्चिम किनारपट्टीवर लवकरात लवकर बनवण्याची गरज निर्माण झाली होती आणि ही गरज भागवण्यासाठी वाढवण बंदराची निर्मिती निश्चित केली गेली. वाढवण बंदराची क्षमता जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा तेवीस पॉईंट दोन दशलक्ष कंटेनर एवढी राहील. येथे एकूण नऊ कंटेनर टर्मिनल असतील, ज्याच्यामध्ये सत्तावीस जहाज एका वेळेस नांगरू शकतो. तसेच चार मल्टीपर्पज बर्थ, एक रोरो बर्थ आणि एक बर्थ कोस्ट गार्डसाठी असणार आहे. या बंदरात चार लिक्विड टर्मिनल सुद्धा असणार आहेत. या बंदराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या बंदरात जगातील सर्वात मोठं जहाज जे चोवीस हजार कंटेनरचं आहे ते सुद्धा येऊ शकतं. भारतात एवढ्या खोलीचं म्हणजे वीस मीटर खोलीचं कंटेनर हाताळणारं कोणतंही बंदर नसणाऱ्यामुळे बरीचशी जहाजं कोलंबो आणि जबेल अली इथे जातात आणि छोट्या जहाजातून ते कंटेनर्स भारतात येतात. त्याच्यामुळे भारतीय निर्यात आणि आयात करणाऱ्यांना जवळजवळ सहा हजार ते वीस हजार रुपये जे एक्स्ट्रा द्यावे लागतात ते या बंदरामुळे वाचणार आहे. तसेच जे परकीय चलन बाहेर जातं ते सुद्धा यामुळे वाचणार आहे. यामुळे परकीय बाजारामध्ये आपला माल अजून स्वस्त राहील आणि स्पर्धेत टिकू शकेल. तसेच भारताची जी वेगाने प्रगती होते, त्याच्यामुळे आपला जो एक्झिम ट्रेड वाढलेला आहे त्या ट्रेडला सुद्धा या बंदरामुळे परकीय बाजारांमध्ये जाण्यासाठी मदत होईल. हे बंदर सर्वात खोल तर आहेच, परंतु बत्तीस किलोमीटरच्या eight lane dedicated national highway number दोनशे अठ्ठेचाळीस एस ने कनेक्ट केलं जाणार आहे. या बंदरापासून दिल्ली MUMBI एक्सप्रेसवे फक्त बावीस किलोमीटरवर आहे आणि सध्याचा अहमदाबाद MUMBAI हायवे तेहतीस किलोमीटर दूर आहे. तसेच Delhi Mumbai D F C corridor जो रेल्वे कॉरिडॉर आहे फक्त माल वाहतुकीसाठी, तो फक्त बारा किलोमीटरवर आहे. यामुळे बंदरातून भारतामध्ये जे इव्हॅक्युएशन होतं हिंटरलँडमध्ये ते फारच स्वस्त राहणार आहे. त्यामुळे जे आपण नेहमी म्हणतो की भारतात लॉजिस्टिक कॉस्ट फार आहे, ती या बंदरामुळे या बंदराशी जे लोक आपला माल आणतील किंवा पाठवतील त्यांची लॉजिस्टिक कॉस्ट इतर बंदरांच्या तुलनेत फारच कमी राहणार आहे. हे बंदर संपूर्ण northern India, western India, Maharashtra, Madhya Pradesh, Telangana, Chhattisgarh, northern Karnataka, Goa ह्या सगळ्या राज्यांना आपलं हिंटरलँड म्हणून उपयोगात आणेल. या बंदरामुळे महाराष्ट्राच्या एकंदरीतच अर्थव्यवस्थेवर फार मोठा परिणाम होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर ह्या बंदरामुळे महाराष्ट्राच्या जी डी पी मध्ये कमीत कमी एक टक्क्याने वाढ होणार आहे. हे बंदर शहात्तर हजार दोनशे करोड रुपये खर्चून बांधण्यात येणार आहे. या बंदरामुळे जेव्हा हे बंदर निर्मित होईल पुढच्या पाच वर्षात, त्या काळात साधारणतः एक ते दोन लाख रोजगाराची निर्मिती होईल आणि एकदा हे बंदर पूर्णपणे तयार होईल त्यानंतर साधारणतः बारा लाख नोकऱ्या हे ह्या क्षेत्रात म्हणजे सागरी बंदर आणि त्या संदर्भातल्या क्षेत्रात निर्मित होतील आणि इनडायरेक्ट ज्याला आपण म्हणतो एक करोड जॉब किंवा त्यापेक्षा अधिक या बंदरामुळे निर्माण होणार आहे. हे जॉब स्थानिक लोकांना किंवा महाराष्ट्रातील लोकांना मिळावं यामुळे जे एन पी एने आत्तापासूनच नियोजन सुरू केलं आहे. साधारणतः तीस प्रशिक्षण स्किल सेट आपण ज्याला म्हणतो, कौशल्य ज्याला आपण म्हणतो, तीस क्षेत्रातले कौशल्य या भागातील लोकांना मोफत दिले जाणार आहे. यासाठी केंद्रीय बंदर मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल यांनी एक चॅट बॉटचं अनावरण काही दिवसापूर्वी जे एन पी एला केलं. या चॅट बॉटद्वारे स्थानिक जी युवक आहेत ते लोकांनी याच्यात नोंदणी करतील आणि त्यांना जे आम्ही कौशल्य दिलेले आहेत, साधारणतः तीस वेगवेगळे कौशल्य आम्ही त्याच्यात निर्देशित केलेले आहेत, त्याच्यापैकी त्यांनी त्यांच्या आवडीप्रमाणे सिलेक्ट करायचं आहे आणि आम्ही त्यांनी निवडलेलं कौशल्य याच्यामध्ये त्याला त्यांच्या भागातच प्रशिक्षण देणार आहे, जेणेकरून बंदर जेव्हा येईल तेव्हा त्यांना लगेच जॉब मिळेल.
श्रोते हो, पालघरमधील डहाणू इथं उभारण्यात येणाऱ्या वाढवण बंदरामुळे राज्यात रोजगाराच्या संधीत लक्षणीय वाढ होऊन स्थानिक व्यवसायांना चालना मिळणार आहे. यासोबतच प्रदेशाच्या सर्वांगीण विकासाला देखील मदत होणार आहे. वाढवण बंदर प्रकल्पामध्ये शाश्वत विकास पद्धतींचा समावेश करण्यात आला असून पर्यावरणीय प्रभाव कमी करणं आणि कठोर पर्यावरणीय मानकांचं पालन करण्यावर भर देण्यात आलाय. हे बंदर कार्यान्वित झाल्यानंतर भारताची सागरी कनेक्टिव्हिटी वाढेल आणि जागतिक व्यापार केंद्र म्हणून त्याचं स्थान आणखी मजबूत व्हायला मदत होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन तुषार पवार.